Amravati के श्रमिक पत्रकार संघ में दिनांक चार जनवरी को एक पत्रकार परिषद आयोजित की गई, जिसमें आगामी पाँच जनवरी से सात जनवरी तक आयोजित गुरु स्मरण की जानकारी दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मध्ये जगाच्या पाठीवर भारतातील कुठल्याही आयुर्वेदिक चिकित्सकाचा जर फायदा घ्यायचा असेल तर अशा प्रकारची नोंदणी registration and ethical committee N C I S एमच्या मार्फत इथे एक सोय करून दिलेली आहे. आणि जो डॉक्टर आपली त्यात नोंदणी करेल आणि जगाच्या पाठीवर कुठल्या व्याधीमध्ये त्याला एखाद्याला मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन पाहिजे असेल तर तो अमरावतीचा असो की खेड्यातला डॉक्टर असो, तो जगाच्या पाठीवर सहज उपलब्ध होईल ही नोंदणी झाल्यानंतर. आणि ही नोंदणी निःशुल्क आहे, त्याच्यामुळे एन सी I S एमची special team या नोंदणीसाठी इथे येत आहे आणि हा ही सगळ्यात मोठी पर्वणी आहे आणि विदर्भात अशा प्रकारची नोंदणी पहिल्यांदा होत आहे.
उन्मेष आकाश, उन्मेष येऊन जा.
या सुरू करा.
करायचं सुरू?
पण प्रेस नोट दिली, प्रेस नोट दिली.
हां?
दिली, प्रेस नोट दिली आहे.
हो, परिचय.
प्रेस नोट दिली.
दिली दिली.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती बमनोटे, गुरुस्मरण दोन हजार चोवीस चे ऑर्गनायझिंग से सेक्रेटरी आपणा सर सर सर्व पत्रकार बंधूंचे शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करते. मी सर्वप्रथम मंचावरील मान्यवरांचा परिचय करून देते. डॉक्टर आकाश चामले, डॉक्टर पंकज कावरे, ऑर्गनायझिंग प्रेसिडेंट डॉक्टर श्यामसुंदर. नमस्कार, मी डॉक्टर स्वाती बमनोटे. गुरुस्मरण दोन हजार चोवीस जे पाच सहा सात जानेवारीला अमरावती इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. ह्यामध्ये प्राणवाह स्रोतसवर ही कॉन्फरन्स आहे. ह्यामध्ये प्राणवाह स्रोतशी संबंधित सगळ्या विषयांवर वि विस्तृत चर्चा केली जाणार आहे. तर या पाच तारखेच्या एक आठवडा अगोदर आपण पूर्ण संपूर्ण भारतभर प्राणवाह स्रोतसवर निःशुल्क चिकित्सा शिबिरे, त्यावरील ट्रीटमेंट आणि चिकित्सा हे घेण्यात येत आहे. आणि सहा तारखेला सायंटिफिक सेशन्स आहे, त्यामध्ये पो पोस्टर आणि पेपर पो प्रेझेंटेशन असणार आहे. आणि सात सात तारखेला सकाळी जे आयुर्वेदाचे आद्य दैवत भगवान धन्वंतरी या हे आमचे आमचे आद्य दैवत आहे, तर प्राणवाह स्रोतसवर ही कॉन्फरन्स असल्यामुळे तिथे महायज्ञ होणार आहे. तर यज्ञाचं स्वरूप ज्या यज्ञामध्ये आम्ही विविध वनस्पतींची आहुती देतो, तर त्याचा प्रभाव प्राणवाह स्रोतसवर निश्चितच खूप चांगला होतो. हा दृ उद्देश नजरेसमोर ठेवून आम्ही ही यज्ञ सकाळी आयोजित केला आहे आणि त्यानंतर ही कॉन्फरन्स सुरू होणार आहे. त्यामध्ये स सर्वप्रथम प्रात्यक्षिक सादर केले जाणार आहे, तर लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन राहणार आहे. प्राणवाह स्रोतसवर आपण काय काय आपण करू शकतो चिकित्सा, ते आम्ही तिथे विद्यार्थ्यांना किंवा प्रॅक्टिशनरला लाईव्ह दाखवणार आहोत. आणि नंतर संपूर्ण भारतभरातील जे अगदी नामांकित वैद्य आहेत त्यांचे आम्ही व्याख्यान ठेवलेले आहे. त्यामध्ये एक बेल्लारीचे डॉक्टर गोपीकृष्ण आहे, त्यांचं रसशास्त्रावर अत्यंत खूपच दांडगा अभ्यास आहे आणि प्रत्येक कुठल्याही असाध्य व्याधींवर सुद्धा अगदी कमी डोजमध्ये ते रसौषधींनी ट्रीटमेंट करतात आणि त्यांचं ज्ञान सगळ्यांना मिळवण्याच्या दृष्टीने आम्ही गोपीकृष्ण सरांना इन्व्हाइट केलेलं आहे. नंतर दुसरे आमचे स्पीकर आहे डॉक्टर पवनकुमार गोडटवार, हे डब्ल्यू एच ओला अपॉइंटेड आहे. तसे ते जाम जयपूरच्या राष्ट्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थांमध्ये.